योगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ग्राम रोजगार सेवक संघटनेचा.
आज धाराशिव येथील सर्किट हाऊसवरती ग्राम रोजगार सेवकांची एक बैठक इथं आमची पार पडलेली आहे. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या पक्षाचा आणि सरकारचा प्रवक्ता म्हणून मी काम करत असल्याचे ह्या सगळ्या रोजगार सेवक बांधवांना, ग्राम रोजगार सेवकांना कळालं आणि त्यांनी बैठकीचं आज नियोजन केलं. काल रात्री उशिरा ठरली होती, पण आज एवढ्या मोठ्या संख्येने हे सगळे ग्राम रोजगार सेवक इथं आलेले आहेत. यांच्या प्रश्नांच्या संदर्भात आज मी यांच्या सगळ्यांचे विषय समजून घेतलेले आहेत. काही बैठका माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत पूर्वीही झालेल्या होत्या. मी स्वतःही निवेदन देऊन शिंदे साहेबांना हा विषय पुढे आणलेला आहे. आमचे माननीय खासदार श्रीकांतदादा शिंदे साहेब हेही या गोष्टीमध्ये पाठपुरावा घेत आहेत आणि ग्राम रोजगार सेवकांनी आज काही नवीन मुद्दे आमच्या समोर आणलेले आहेत. मी सरकारपर्यंत पोहोचवून या सगळ्या ग्राम रोजगार सेवकांना न्याय द्यायचा प्रयत्न मी शंभर टक्के करतो आणि तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, तुम्हाला सगळ्यांना शिंदे साहेबांच्या वतीनं शब्द देतो की तुमचं आजपर्यंत जी काही सुनावणी झाली नाही ती शिंदे साहेब करायला लागलेले आहेत. शिंदे साहेब तुमचं ऐकून घ्यायला लागलेले आहेत. तुमच्या रोजगार सेवकांचा उल्लेख केला असं मग एका बांधवांनी सांगितलं की एकाही मुख्यमंत्र्यांनी केलं नव्हतं, ते शिंदे साहेबांनी केले. आता निर्णय सुद्धा शिंदे साहेबच करतील याचा मी हमी तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ग्रामरोजगार सेवक संघटनेचा, ग्रामरोजगार सेवक संघटनेचा. योगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.